सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. विषय गणेश उत्सवानिमित्ताने आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणेशाच्या आगमनाने सर्वत्र वातावरण अगदी आनंदी आणि उत्साही दिसत आहे. आपण सर्वजण गणपती बाप्पा मोरया या जयघोषात सहभागी होतो. बाप्पांचं स्वागत मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने करतो. पण आज या उत्साहाच्या निमित्ताने थोडा विचार करूया. आपला उत्सव समाजासाठी काय संदेश देतो? लोकमान्य टिळकांनी 1893 साली सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली, तेव्हा त्यामागे एक मोठा उद्देश होता, जनजागृती आणि सामाजिक एकोपा. त्यावेळी हे उत्सव हे केवळ धार्मिक नव्हते, तर ते समाजाला एकत्र आणणारे असे होते. शिक्षण, आरोग्य, स्वच्छता आणि देशभक्ती यासारख्या विषयांवर प्रबोधन करणारे होते. परंतु आजची परिस्थिती पाहता उत्सव हे वेगळ्याच अर्थाने घेतले जातात. यामध्ये पर्यावरणाचा, नदीच्या पाण्याचा, डीजे, स्पीकर्स अशा अनेक गोष्टींचा गैरवापर उत्सवाच्या निमित्ताने अव्वाच्या सव्वा केला जातो. परंतु अशा उत्सवाच्या माध्यमातून गरजू, गरीब, वृद्ध, अपंग यांच्यासाठी काही उपक्रम राबवतो का? जर आपण हे सर्व लक्षात ठेवलं तर आपला गणेश उत्सव खरं तर प्रबोधनाचा उत्सव होऊ शकतो. चला तर मग या वर्षीच्या गणेश उत्सवात आपण काही सामाजिक उपक्रम राबवूया. स्वच्छतेचा संदेश देणारे फलक लावूया. पर्यावरणपूरक मूर्तीचा वापर करूया. शाळकरी मुलांसाठी मोफत वही पेन वाटप करूया. शक्यतो शाडू मातीच्या गणेशास प्राधान्य देऊन घरगुती विसर्जनास प्रोत्साहन देऊया. आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, महिलांच्या सुरक्षिततेविषयी जनजागृती, तसेच प्लास्टिक विरोधी मोहीम काढूया. युवा शक्तींसाठी मित्रांनो, आजचा तरुण वर्ग हा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे, नव्या कल्पनांनी भरलेला आहे. म्हणून आपण या उत्साहास स्वतःच चेंजमेकर होऊ शकतो. थरथरणाऱ्या डीजे ऐवजी भजन कीर्तन, फॅन्सी सजावटीऐवजी थीम आधारित सामाजिक संदेश आणि टाइमपास न करता सेवा कार्य. चला तर मग ही बदलाची सुरुवात आपल्यापासूनच व्हायला हवी. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय साई.